नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. गणेश हनुमंत मखरे, सातारे, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आपला हा कांद्याचा किती एकरचा प्लॉट आहे?
हा दीड एकराचा प्लॉट.
दीड एकरचा. अं, म्हणजे आता किती दिवसाचा झाला आहे साधारण?
हा अडीच महिन्यात झाला आता.
अडीच महिन्याचा. आणि याच्यामध्ये तुम्हाला अं, तुम्ही ज्या वेळेला भूमी चार्जर वापरलं, तुम्ही फक्त भूमी चार्जरचाच वापर केला आहे, तर भूमी चार्जर वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल दिसले?
हां हां हां. भूमी चार्जरच्या नंतर आहे ना, अं, त्याच्या मुळ्याच्या संख्येत वाढ झाली आणि मुळे जमिनीच्या वरती सुद्धा दिसायला लागल्या.
हम्म. हां हां
म्हणजे पहिल्या पावसाने जे डम्पिंग झालं ना, त्याच्यात तो स्पष्टपणे बदल दिसून आला.
हां हां.
आणि भूमी चार्जर वापरल्यानंतर अं, जे त्या कांद्याच्या गाठीत आहे ना, बऱ्याचशा प्रमाणामध्ये वाढ दिसली एकदम.
हम्म.
हम्म, त्याचा हा हा मोठी मोठी होती आणि दिसली, म्हणजे स्पष्ट दिसू राहील ते असे.
म्हणजे कांद्याची गाठ तुम्हाला मोठी होताना दिसते आणि अं, हिरवटपणा वगैरे वाढला काही?
हा, त्याच्या त्याच्यातून थोडासा हिरवटपणा वाढला.
ओके.
हो हो. आणि मारून आत्ताच आत्ताच मारले ना ते, दहा दिवस झाले.
म्हणजे अं, हां हां म्हणजे दहा दिवसापूर्वी तुम्ही त्याचा ॲप्लिकेशन केलं आणि ते लगेच तुम्हाला त्याचे रिपोर्ट डोळ्यांनी स्पष्ट दिसले.
हा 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 हा. लगेच दिसले, लगेच लग लगेच दिसले.
हां. मग अं, आता समजा भूमी चार्जर तुम्ही समजा एका प्रोडक्टवरती तुम्हाला एवढा बदल दिसतोय, जर तुम्ही समजा सर्व वापरलेलं असतं तर कदाचित वेगळा बदल असता की काय?
हा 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 दिसला असता लगेच तो. हम्म, हम्म.
म्हणजे आता अं, तुम्ही अं, शेवग्यासारख्या पिकाला वापरलंय भूमी अमृत, तर त्याच्यात तुम्हाला कसं वाटतं बदल?
हा हा हा. त्याच्यामध्ये त्याच्या क्वालिटीत चांगल्यापैकी बदल आला.
हम्म, म्हणजे त्याची ग्रीनरी वगैरे.
क्वालिटी, हा हा त्याची ग्रीनरी वगैरे क्वालिटीत वाढ आली.
हां हां
अं, झाडाच्या ग्रोथमध्ये अं, तो प- परिणाम दिसून आला, वाढीत जास्त त्याचा उपयोग झाला, असं हे प्रकार दिसले.
हां हां. आता अं, कांद्यामध्ये अं, तुम्ही एक ॲप्लिकेशन केलंय, आता अं, याच्यानंतर म्हणजे तुम्हाला अं, काय वाटतंय, समजा पुढचा जो प्लॉट आहे तो प्लॉट लावताना तुम्ही लागवडीपासून वापरणार की कसं?
हम्म. हा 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 म्हणजे आता हे जे दिसलं ना, तर हे अं, याचा वापर अधिक लवकर जर केला तर त्याची त्याची ग्रोथ आणखी वाढायला असं दिसतं, स्पष्ट दिसू राहिलं ते.
हं. हां, म्हणजे जर तुम्ही हेच ॲप्लिकेशन आत्ता न करता याच्या आधीच केलं असतं तर शंभर टक्के तुम्हाला अं, या कांद्यांमध्ये आणखीन चेंजेस दिसले असते.
हा आधी हा महिन्यापूर्वी जर असतं तर त्याचा रिझल्ट, हा, आणि त्याच्यात ती ताकद वाढेल असती.
हां, म्हणजे हां म्हणजे तुमचं जे तुम्ही भूमी चार्जर लिक्विड दिल्यानंतर कांद्याचं अपटेक वाढलं, म्हणजे त्याचं अन्न शोषण्याचं ताक जी शक्ती आहे ती वाढल्या गेली, त्याच्यात इम्युनिटी तयार झाल्यामुळं ते आत्ता जे वातावरणात चेंजेस होत आहे त्या चेंजेसला ते अं, सहज जे हां तोलून घेत आहे.
हा, रोगप्रतिकार क्षमता वाढेल असती. हा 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 ती हा हो हो सहज सहज म्हणजे झेपून म्हणजे तोलून येतं बा असं. हा हा हा
म्हणजे त्याच्यामुळे काय आलं की तुम्हाला ते आणि अं, याचा बदल जो दिसणार आहे तुम्हाला, ही जी ग्रीनरी आहे ना ही तुमची शेवटपर्यंत टिक टिकायला मदत करणार आहे.
हा हा हा
म्हणजे कांद्याची जी पात आहे ती पात शेवटपर्यंत हिरवी ठेवण्यासाठी पण ते मदत करणार आहे.
हा हा हा.
म्हणजे तुम्ही अं, आता भूमी चार्जर किती वापरलं होतं?
आता ही पाच लिटर वापरलं होतं.
हा, आणि त्याच्याबरोबर काय घेतलं होतं का, गुळ ताक वगैरे?
हा नाही, काही नव्हतं घेतलं.
प्लेन भूमी चार्जर वापरलं होतं.
हा, प्लेन प्लेन भूमी चार्जर वापरलं.
म्हणजे प्लेन भूमी चार्जर वापरल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्याचा रिपोर्ट आलाय.
आला आला आला. हां हां.
धन्यवाद.
नमस्कार.